नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलो आहोत श्री कपर्दिकेश्वर मंदिर, श्री क्षेत्र ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. चला तर मग आज पाहूया आजचा हा व्लॉग कसा होतोय. श्रावणी सोमवारच्या निमित्तानं आम्ही आलो होतो दर्शनाला. दरवर्षी 4 सोमवारपैकी या श्रावणी सोमवारमधल्या एका श्रावणी सोमवारी आम्ही ओतूरला असतो म्हणजे असतोच. तर चल, हे काय आमच्या आईचं पण आवरलंय.
हो चला.
निघायचं का?
हो निघायचं, चला. उशीर झाला,
हो का, ही ना तयारच असते आमची आई, लगेच जावा
उशीर झालेला आहे. चल बाळा लवकर, आता कुस्त्यांचा हंगामा चालू होईल.
तेव्हा.
चल
हे बोलणं आमचं प्रेमाने नाही आहे, खरं तर ती चिडली होती. मी बराच वेळ लावला होता, अगं थांब, हा शॉट राहिला आहे, तो शॉट राहिला आहे. चला फायनली निघतोय आता आम्ही. आता लयच लयच खुश येतो आज आहे ना.
चल.
ही आहे आमची उभी बाजारपेठ. तर इथे आमचा सगळा बाजार भरत असतो. आज जवळजवळ आलोय मंदिराजवळ आहे ना ग? किती वेळ लांब आहे अजून?
खूप लांब आहे अजून, अर्धा तास,
एवढा वेळ लागेल? काही सांगते हा.
अर्धा तास आहे अजून.
इथून आमच्या यात्रेला सुरुवात होते. ही आहे आमची मेन विश. खरं तर काल खूप पाऊस पडलेला आणि हीच भीती होती की आज पाऊस पडतोय आणि यात्रा होईल की नाही. यात्रेत जरी पाऊस पडत असला तरी तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अजिबात लोक थांबत नाही. की आपल्याला आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं ते गुढी शेव आणि रेवड्या. तर या ठिकाणी पाहू शकता आमची नानी, हा स्टॉल आहे बडे नानांचा. तर या ठिकाणी अरे पाऊस आल्यामुळं काय झालंय, आता आम्ही दुकानात थांबलो, आमच्या आई लगेच बसून घेतलं आमच्या आईने. पाऊस येतोय तोपर्यंत मी तुम्हाला हा स्टॉल दाखवतो. तर या ठिकाणी पाहू शकता खूप गर्दी असती. नानाचा स्टॉल म्हटलं का गर्दी असणारच, विशेष नाही. तर या बघा, दरवर्षी दर सोमवारी ही गर्दी तुम्हाला पाहायलाच मिळणार, ती फक्त बडे नानाच्या स्टॉलला. तर खूप गर्दी असते, पण पावसाने खूप धुमाकूळ घातलाय, तरी पण आम्ही दर्शनाला चाललोच आहे. तुम्ही पाहू शकता.
कुस्त्यांचं स्टेडियम आहे आपलं.
फायनली आम्ही मंदिराजवळ पोहोचलो आणि आत्तापर्यंत तुम्ही जो हा व्लॉग पाहिला त्याबद्दल धन्यवाद. आणि पुढचा जो पार्ट आहे तो मी लवकरच आपल्या विशाल डुंबरे या चॅनलवर टाकेल. Stay tuned, stay connected. Thank you.